म्हणून उद्याला अकरा वाजता चार मंत्रालयात बैठकी आहे सर्व आणि उद्याला त्या बैठकीमध्ये पूर्ण निर्णय घ्यायचा आपल्याला सुनील येऊन जायचं

मंत्रालयात बैठक बोलवली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणारे बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं ऐकला का आणि याच्या सांगू पण चर्चा करून उद्याला निर्णय लिहायचा अंतिमता त्याचे विधी सुद्धा अजून आलेले नाहीये पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी अजून नाहीये आणि त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांची म्हणणं आहे खूप सर भेटण्याचा प्रश्न हा भीषण आहे चौथी घटना घडलेली आहे त्यामुळे वनमंत्री म्हणून आपण जर स्थळ पाहणी करावी आणि स्थळ पाहणी करून मग आपण ही बैठक दुपारनंतर जरी घेऊ शकलो तरी चालतो नामोजी बघा बाब अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला फक्त आहे मी ऑलरेडी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत घडलेल्या घटना ती दुर्दैवी आहेत लोकांच्या भावना तीव्र आहेत या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे कारण म्हणजे या घटना क्लेमदायक होतात मला आणि म्हणून असं झालं का कनेक्ट झालेलो आहे त्याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण बैठक घेऊ आपण पुण्याला थांबा थांबा बोलणं होत तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरा बोलणं संपल्यानंतर द्या जरा नाईक साहेब जरा ऐका बोलायचालो <imitra> रेंजन <imitra> <imitra> दुःख दुःख सगळ्यांचं प्रश्न असा की चर्चा करू आणि नंतर समज सगळे यंत्रणा येईल ना तिथे अधिकारी पण येते साहेब काय जेव्हा आपण केबिनमध्ये बसून चर्चा करतो अधिकारी सांगतात की आम्ही बिघड सोडत नाही हे नाही समोर बघायला मिळेल की पकडून दिला जातो पुन्हा सोडला जातो पुन्हा आमच्या जातोय आणि हजार बाराची संख्या आहे आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर भुण वन विभागातील क्षेत्राची संख्या सांगावी साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे ही दुर्दैवी परिस्थिती साहेब आणि सगळं पाहावं

वनमंत्री मोदय यांची उत्तर आहे येऊन जोरदारला येऊन तुम्ही सांगाल सामे घ्या होता सांगा तिथे सुप्रीम आता असायच या परिस्थितीमध्ये लोकांच्या भेट विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे, आहे तुमची एक भेट झाली की सगळ्या सगळ्या गोष्टी मुळे ती मानतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष ग्रामस्थांची मागणी तुम्हाला

ऐकून घ्या मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतो शिरूरला जाऊ जुलैन जाऊ आंबेगावला जाऊ ऐकून द्या लोकांच्या भावनांची मी सहमत आहे लोक परत येत नाही आणि अशीच बोला बोला बोल बरोबर आहे हा तुम्ही सांगितलं होतं की मी एक आठ दिवसामध्ये तिकडे येतो त्याच्यानंतर बावीस तारखेला दुसरी घटना घडली त्यावेळी मी आपल्याला कळवलं त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा बोलणं झालंय बरोबर ना त्याच्यानंतर बोलणं झालंय ऐकून घ्या सोळा तारखे त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की तुमच्या रस्तोडला

अधिकारी दिशाभूल करतात अधिकारी दिशाभूल करतात अधिकारी दिशाभूल करतात यांना यावंच लागेल साहेब तुम्हाला कष्ट यांना चुकीची माहिती देतात आता एक जबाबदार मंत्री काय सांगत आहेत त्यात कामच्याकडे बिबट्याच वाटेल उत्तरपेक्षा जास्त झाले मंत्री म्हणतो का आमच्याकडे बिबट्या नसतो करू परत तुम्ही येत असल तर त्याची विधी करू म्हणजे आता आहे की त्या मुलाचा जो विधी आहे ग्रामस्थ कुटुंबीय कारण आम्हाला न्याय पाहिजे

जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असत ना त्या वेळेला अशा प्रकारच्या घरे जाऊ नये मी तुम्हाला शब्द देतो या तीन चार दिवसामध्ये मी तिकडे येतो समजू सोडवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही या ठिकाणी सगळ्यांना विनंती आपण जागेवर बसून घ्यायचे आपण अजूनही सगळ्या